मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी खेळायला आलेलो आहे, कारण की उद्या मला क्रिसमस आहे. रोज मी रोज का खेळू शकत नाही, कारण की मी आज खेळलो ना तर मला आहे ना सकाळी उठायला कंटाळा येतो आणि माझी दांडी होते, हातपाय दुखतात. माझाच प्रॉब्लेम नाही, सर्वांचा तेच प्रॉब्लेम आहे. कारण की आपण जोशाने जोमाने खेळतो, इकडं तिकडं खेळत बसतो. मग कसं हात फेक, बॉल फेक, कधी बॅट, मग ते पाय बी दुखतात. मग त्याच्यासाठी आज मित्रांनी दोन संस्कार स्पोर्टच्या दोन बॅटी आणल्या. आता मी जाऊन चार चौकार मारणार कच्च्या कशमध्ये, दाखवीन तुम्हाला. चला.
Hello, Mister Rane is here.
हा सुदामा
Shot आहे.
हो बा गेला बाबा. दोन.
हा.
मित्रांनो, मित्र आऊट झालेला आहे आणि ही बघा बॅट अशी छान अशी बनून गेली आहे संस्कार स्पोर्टमधून. बघा आता चार फोर मारतो या बॅटीमधना. Thank you.
एक नंबर. मला वाटलं
तो
पहिल्याच पहिल्याच बॉलमध्ये आउट होऊन आल्यावर कसं वाटतं? तुम्ही आता बोलला होता व्हिडिओमध्ये चार चौकार मारणार खचाखच.
चार चौ चार चौकार मारणार ही पहिली आहे. अपयश ही पहिली पायरी आहे, लक्षात ठेवा. आपल्याला काय शिकवून दिले रे शाळेत?
अहो पण तुम्ही लिफ्टनी जाणार, पायऱ्या बिऱ्या कशाला बघताय?
पायऱ्या म्हणजे काय, एकदा पडला दुसऱ्यांदा पोरगा उभा राहतो. अरे तर पहिली मॅच आहे ही, कच्च्या लिंबूची मॅच आहे ही, देवाला दिली मी. आता नेक्स्ट टाइम बघ, चार ना आता पाच फोर मारणार. बघा लक्षात ठेवा. आता बघा, ए बघा आता.
टुर्नामेंटच्या बाहेर पण आपण.